मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सामाजिक मानसशास्त्राची व्याप्ती या घटकामधील 8 नंतर पुढील घटक बघणार आहोत. यामधील सामाजिक मानसशास्त्राची व्याप्ती भाग 1मध्ये 8 घटक आपण बघितलेले आहे आणि 8च्या समोरचे आपण या व्हिडिओमध्ये घटक बघणार आहोत. 9वा घटक आहे सामाजिक संवेदन. जीवसृष्टीमध्ये संवेदना आहेत. व्यक्तीला वेदन संवेदन आपल्या ज्ञानेंद्रियामार्फत होत असते. व्यक्तीच्या सामाजिक संवेदनाचा परिणाम होतो का, कितपत होतो, कशा पद्धतीने होतो, अशा अनेक प्रश्नांचा सखोल अभ्यास सामाजिक मानसशास्त्रात केला जातो. म्हणजे सामाजिक मानसशास्त्राचा अध्ययन विषय, शोध विषय सामाजिक संवेदन आहे असे म्हणता येईल. मित्रांनो, 10वा घटक आहे अभिवृत्ती. प्रत्येक व्यक्तीची अभिवृत्ती बनलेली असते. समाजाची सुद्धा अशाच पद्धतीने अभिवृत्ती तयार झालेली असते. व्यक्तीची किंवा समाजाची अभिवृत्ती कशी तयार होते, त्यात बदल करता येतो का, समाजाच्या अभिवृत्तीचा व्यक्तीच्या अभिवृत्तीवर कसा आणि कितपत परिणाम होतो, या प्रश्नाचा अभ्यास सामाजिक मानसशास्त्रात केला जातो. 11वा घटक आहे भाषा आणि संदेशवहन. व्यक्ती व्यक्तीमधील संपर्क साधण्याचे भाषा हे महत्त्वपूर्ण माध्यम आहे. भाषा ही व्यक्ती व्यक्तीमधील संबंध वृद्धिंगत होण्याचे माध्यम आहे. व्यक्तीमध्ये हा भाषेचा विकास कसा घडून येतो, व्यक्तिगत संबंधावर भाषा कसा प्रभाव टाकते, भाषा न वापरता व्यक्तिगत संबंधावर परिणाम होऊ शकत नाही का, असे अनेक प्रश्न सामाजिक मानसशास्त्राच्या अंतर्गत येतात व त्याची उकल सामाजिक मानसशास्त्रात केली जाते. 12वा घटक आहे सामाजिक निर्णय. व्यक्तीमध्ये निर्णय घेण्याची प्रक्रिया विशेषत्वाने दिसून येते. व्यक्तीकडून निर्णय घेतले जातात, त्यानुसार इतरांना कामे करण्यास सांगितले जाते किंवा व्यक्ती घेतलेल्या निर्णयानुसार कार्य करीत असतो. व्यक्ती कसा निर्णय घेतो, निर्णय समूहावर कसा प्रभाव पाडतो, असे अनेक प्रश्न सामाजिक मानसशास्त्रात विशेषत्वाने निर्माण होत असतात. या प्रश्नांचा अभ्यास सामाजिक मानसशास्त्रात केला जातो. 13वा घटक आहे लोकमत, प्रचार. सामाजिक समूहात काही गोष्टी संदर्भात लोकमत तयार होत असते.
काही व्यक्तीकडून काही गोष्टींचा प्रचार केला जात असतो आणि त्यामुळे जनसमूहावर आपल्याला प्रभाव पडल्याचे दिसते. असे हे लोकमत कसे तयार होते? व्यक्ती प्रचार कसा करतात? त्याचा परिणाम विशिष्ट परिस्थितीत लोकांवर कसा पडतो? असे अनेक प्रश्न सामाजिक मानसशास्त्रात हाताळले जातात. 14वा घटक आहे सामाजिक ताण, पूर्वग्रह व साचेबंद कल्पना. मित्रांनो, सामाजिक जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्ती ताण अनुभवत असतो. त्याच्यात विचार, पूर्वग्रह असल्याचे दिसते. समाजाच्या अनेक साचेबंद संकल्पना निर्माण झालेल्या असतात. अनेक पूर्वग्रह कसे निर्माण होतात? साचेबंद कल्पना कशा तयार होतात? सामाजिक ताण अनुभवण्यासाठी कोणते घटक जबाबदार आहे? अशा अनेक प्रश्नांचे निरसन सामाजिक मानसशास्त्रात केले जाते. 15वा घटक आहे संघर्ष. आज समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये संघर्ष पाहायला मिळतो. आंतरराष्ट्रीय ताण वाढवण्याइतपत संघर्ष निर्माण होतो. युद्धजन्य परिस्थितीला व्यक्तींना सामोरे जावे लागते. त्यामुळे मोठी हानी होते. त्याचे परिणाम व्यक्तींना भोगावे लागतात. असे संघर्ष निर्माण होण्याची कारणे कोणती? त्यावरील उपाय कोणते व त्याचे परिणाम कसे होतात? अशा अनेक प्रश्नांचा शोध सामाजिक मानसशास्त्रात घेतला जातो. आक्रमकता, सहकार व सक्षमता हा 16वा घटक आहे. समाजामध्ये परोपकारी वृत्ती दिसून येते. व्यक्तिभिन्नतेप्रमाणे प्रत्येकामध्ये आपापली सक्षमता निर्माण करण्याची, दाखवण्याची वृत्ती दिसते. व्यक्तीकडून आक्रमक वर्तन सुद्धा पाहायला मिळते. असे हे मदतीचे वर्तन कशा पद्धतीने कोणत्या परिस्थितीत व्यक्तीकडून घडून येते? व्यक्ती सक्षम कशा बनत जातात? आक्रमकता निर्माण होण्याचे कारण कोणते? असे प्रश्न सामाजिक मानसशास्त्रात उकल केले जातात. मित्रांनो, वरील अनेक मुद्दे पाहिले असता सामाजिक मानसशास्त्राच्या अभ्यासाचा, अध्ययनाचा व्याप मोठा असल्याचे दिसून येते. वरील मुद्द्याबाबतीत सखोल अध्ययन सामाजिक मानसशास्त्रात केले जाते. मित्रांनो, ही माहिती होती सामाजिक मानसशास्त्राची व्याप्ती या घटकाविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.